नमस्कार मित्रांनो, R2 Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. खरीप पीक विमा 2024 या जिल्ह्यात वाटप सुरू झाले मित्रांनो. तर 159 कोटी रुपयांचे हे वाटप सुरुवात झाले मित्रांनो. तर काय अपडेट, कोणता जिल्हा आहे व किती शेतकऱ्यांना हे पैसे मिळणार याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला नका. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकता की जिल्ह्याला खरीपाचा 159 कोटींचा पीक विमा, सर्वाधिक 46 कोटींचा नेवाशात पीक विमा भरपाई. तर मित्रांनो, ही बातमी आहे अहिल्यानगर येथील, म्हणजेच मित्रांनो अहमदनगर जिल्हा पाचेगाव येथून बातमी आहे मित्रांनो. तर गेल्या 6 महिन्यापासून मागील खरीप हंगामात नुकसान भरपाईच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांना 159 कोटी रुपयांचा पीक विमा नुकसान भरपाई मिळाली आहे. जवळपास बहुतांश शेतकऱ्यांना खात्यावर ही भरपाईची रक्कम जमा झाली आहे मित्रांनो. तर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण असून यंदाच्या खरीप हंगामामध्ये पूर्वतयारीला या मदतीचा आणखी चालना मिळाली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपण पाहू शकता प्रधानमंत्री खरीप पीक विमा योजनेत गेल्या हंगामामध्ये पुणे विभागाला 283 कोटी रुपये मंजूर झाले होते. त्यानुसार 283 कोटीपैकी अहिल्यानगर जिल्ह्याला 159 कोटी 21 लाख 54,424 रुपये मंजूर झाले होते मित्रांनो. त्यात नेवासा तालुक्यात 31,044 हेक्टर क्षेत्रावरील पिकांच्या नुकसानीपोटी मित्रांनो 44,243 नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना 46 कोटी 52 लाख 21,338 रुपये मंजूर झाले होते. यातील 90% रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाली आहे मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, कोणत्या तालुक्याला किती रक्कम मिळाली आपण स्क्रीनवरती पाहू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण अशी एक माहिती होती मित्रांनो. अहिल्यानगर जिल्ह्यातील नुकसान भरपाईसाठी पैसे मिळण्यास सुरुवात झाली आहे मित्रांनो. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुमच्या जिल्ह्याचे नावसुद्धा कमेंट करा मित्रांनो, त्याविषयी मित्रांनो माहिती मिळेल. धन्यवाद.